हा, जय बघ कडली नोट.
हट.
गुड.
ती नको मला, ती नको मला.
मम्मी बघ, पत्ती केला माझ्या किचनचे पैसे चोरते मम्मी. गुड्डू मार कशी. या पंकज भाऊ तुमच्या बायको न्या, ही जुगारी बायको न्या आमच्या. मम्मी किसन.
दाची ना मम्मा पाहिलं मी.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज सकाळी मम्मीने आंघोळ न करता पहिले अंगणा धुवायला घेतला, कारण गणपतीचे 10 दिवस आमचे रोज इकडे तिकडे धावपळ चालू होती, त्यामुळे मग अंगणा
ना तुला गे बघून ना मला पळून गेले, पाणी आणायला पण नाही थांबला.
का पळालो मी?
आवाज दिला ना, पाणी पिवाला ना, पाणी पिवाला ना.
मला नाही आवाज आला, आता मी का पलन? हे बघा अंगणा पूर्ण धुतलेला आहे. गणपतींना रोज इकडे तिकडे जायला लागायचं, त्यामुळे अंगणा धुवायला भेटला. आता मग गाडी मी ॲक्च्युली माग घेतलीच ती ना, त्यामुळे अंगणात बरीचशी घाण होती आणि पाणी पण साचतं इकडे तिकडे, त्यामुळे मग तो वास येत होता असा कुबट कुबट थोडासा, त्यामुळे मम्मीने पूर्ण धुवून घेतलेला आहे. आता
रोज एक दिवस आड जाऊन धुवायलाच लागते तो, तेव्हा तो वास ये नाही.
मग तू आता 10 दिवस नव्हता धुतला, मग ऐसा है, ऐसा मॅटर है. सो चला मला पण चेंज करायचं आहे. आजचा वार काय आहे? आज खाने में क्या है मामा?
पाहुणे येतील आज.
कोण?
दालमुंडी.
दालमुंडी. हा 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 हा,
मुंडे आणल्या पप्पानी 3.
उत्कृष्ट. 3 मुंड्या.
बघ आवरा हिने चिकन करायला घेतले, आवरा बनवले ना यो बी जा.
कोण पाहून येणार आहे?
बघ चिकन आणा जाकरीत केली आवरा मटन चिकन 3 मुंड्या.
किती 15-20 पाहुणे येणार का?
बघ आता कोण पाहुणे म्हणजे हिने नितानीच सांगले त्या तवरा.
ती गेले कुठं? फोन इथं ठेवून गेले.
मच्छीवाली जाऊन अजून मच्छी बघायला गेले ना, फ्रीजर बघ कवरा मच्छीन भरले.
बाबा
इकडे बघ आवरा अजून फ्रीजर मच्छीन भरले. ये ना आवरा काही मच्छी तर त्याला पप्पा अजून ते या पप्पा पप्पा जल का सांग.
<laughs> तर बघूया आता कोण पाहुणे कोण येणार आहे पण.
पाहुणे टिटवाल्याचे येणार आहे. ही बघ मस्त निंबू देते बघ.
मम्मी कपडे जेवण नाश्ता बनवला, ती भांडी घासून काहीच काम आहे, फक्त त्यांना बोलत तुम्ही जेवून घ्या.
हा खरंच मस्त.
सगळं आवरलं त्यांचं.
मी उठलं ना उठलो अंगणाच एकर जितला जळ परत नको.
बरोबर काम खपल्यावर ती बरोबर काम खपल्यावर काय बोलाचा.
नाही आज काम.
काही गरज नाही माझ्या नादी लागायची म्हणून तिकडे चल.
अरे अजून
किती 15 20 25 माणसं येणार आहे? किती माणसं येणार आहे?
नाही, पार्टी बोले तर पार्टी.
तुम्हाला पाणी सुद्धा प्यायला.
जरा मच्छी गेली खावाला माणसाला की वाढली. ते पाहिलं घराचा पाहुणे येणार आहे.
बाई इकडे बघ. बाई
बाजूला जरा बाजूला.
अरे जा ना, पाणी पिऊ दे ना.
थांब ना मेले.
जा न तिथं येन ते ना बाहेरच्या नलाचा घ्यायचा पाणी. यावरी कोलबी कणाला तिथे
पाहुणे.
कवरेची.
मी बाबा बाई इकडे बघ.
बाई जा लवकर.
बाई जा तू.
अरे बाबा.
अरे जा आतमध्ये बाब्या.
खाली बघ.
अरे चल.
मरणारच नाही ते, होत नाही ते.
दादू.
म्हणजे माणसाला प्रेम दिली आणायला, माणसाला प्रेम का आणायला बाबा त्याच मारवायला गेलता.
बाब्या काय भेटला हिच्या हाताने?
बाब्या मावरेला तर त्याला.
हा मुलीला दिदीला सोडायला गेलता.
बाब्याला मी थांबवला.
पैसे दिले का हो तुम्ही देणार आहे?
मी आणला तर मी देतो, आणलं मी देतो.
<laughs> जा गुगल पे करा जा.
नाही, 2 किलो चिकन आणले आणि 3 मुंडे आणले.
तेच आता बघलं मी तेच.
या आता घ्यायची काही गरज आहे तर फ्रीज मध्ये ठेवायला जागा नाही मच्छी.
हो ना.
फ्रीज मम्मीने फ्रीज पण दाखवला, फ्रीज पण अख्खा भरलंय.
या का नीता दीदी, काय हॉटेल ओपन केले का?
आता जसं आज दिवसभर सॉलिड.
नाही तर काय.
माझा हात कोणी पकडलेला?
तो चलो आता मस्तपैकी रात्री 2-3 दिवस जेवणार होतो याच खण.
येतान बरं का तू ये 10 वाजता. तर बोलते का हा, बोलते मम्मी तुम्ही झोपा, मी सगळं आवरते. न मग कॅमेऱ्यावर अर्धे मोबाईलवर बोट ठेवली.
नाही तो कॅमेरा बघला.
हा,
नाही.
10 वाजता येणार होती, 1 वाजले बरोबर जेवायच्या टायमावले.
1 वाजले, जेवायच्या टायमा मम्मी तुम्ही झोपा, मी सकाळी सगळं आवरे.
पण काम कोण करील? तिकडं कोणीच नव्हतं काम करायला.
मी हात धरलेला, बोटा सुटली ना हा माझा. मम्मी तुम्ही झोपा, दीदी तू पण झोप, मी सकाळी लवकर येते, सगळं आवरते ना बाय.
आणि याचसाठी पायलसाठी मी एक गिफ्ट आणलेलं आहे. लाईन चप्पल रिसिव्ड. ठीक आहे ना? अरे नाश्ता ह्यो जेवण यांचा सीझन आहे.
त्या खाते काय
ते आले बघ
काय
आपण ढोकळा फ्रीजमध्ये खबर ढोकळा.
कपडे ते बघ.
बाय म्हणजे कोथिंबीर नाही भेटली. ते कोणी पाहुणे येणार आहे ना त्यांना सांग येताना बरं कोथिंबीर घेऊन.
हा
बरोबर की नाही?
तू कुठे चालला एवढं शायनिंग मारू कपडे पण नीट करून?
त्याला त्यांना सांगू बरं हॉटेलचं जेवून या रे बरं.
हा मी तो. आणि इकडे काय काय बनलेलं आहे?
अरे ते काचाचं काचाचं झाकण कुठं?
ते बनते की नाही, शिजते की नाही?
काचाचं
कुठं माझी माझी येते.
काचवाला झाकण कुठं?
काम तर काहीच केला नाही.
आमची कामवाली बाई.
हे बघ, डोक्यात घालीन. भरपूर काय काय माझ्या हातात.
या काय बनले? हे क्या रेडी है? शिजले का बरोबर?
खाऊन बघ. मला माहिती तू खायला झाले. मला तो खाऊ
एकच नंबर. कोणी म्हणले?
कुक विथ नीतावाली रेसिपी का चिकन खडा मसाला?
कुक विथ नीता आहे. काही येते की नाही बाबा?
तिला नुसता फोन येते, क येते का नाही माहिती. तिला नुसता फोन येते.
याच्यान का बाबा.
हॅलो हॅलो
अरे
हॅलो,
सो आता बटर बटर आम्ही खाल्लेला आहे मस्तपैकी. जेवणाची वेळ झाली आहे. दालमुंडी कोणी बनवली आम्ही?
हं?
दालमुंडी कोणी बनवली?
तुम्ही तू सकाळच्या तडफड होता ना या.
मी क्रेडिट घेत नाही, मला क्रेडिट घ्यायची सवय नाही आणि मला गरजही नाही. सगळ्यांची तोंडच आपोआप सांगून जातात, जसं आता मम्मीने सांगितलं. दीदी काय कामं करते किचनमध्ये? फक्त कांदा काप, सॅलड काप. कुक विथ नीता असेल भारी कुक, पण जेव्हा मास्टर शेफ येतो तेव्हा भारी भारी कुक ना हेल्परची कामं करायला लागतात.
जेवण पाटा
मम्मीने ताट वाढला, ए याच्यात बिर्याणी वाढ, भाकरी कोणी कापून दिल्या? ते आधीपासून हेल्परच आहे, तो काही विषयच नाही. <laughs> दीदी असली बघ.
बाई मी असलो.
कांदा ना, कांदा काप, कांदा काप, कांदा काप जा. मस्तपैकी अक्कासाहेब स्पेशल दालमुंडी, cook with Nita special biryani, machine special bhakri,
Chicken खडा मसाला, chicken butter.
Chicken butter काय
आलो आम्ही.
कुठे?
लोक एक पीस दाखवा.
हे किती ताट वाढायचे आता? ते तीन चार
नाही, तोसाच स्टार्टर आहे का मग?
चार
तुला कडे तो राहणार आहे कसा? मी एका आधीच भाकर देतोच ग.
पाहून पाहून दिले देवाला. तो चिकन देस ना, चिकन चिकन
कंच चिकन ते एक पीस होता तो खाला.
तो नाही मम्मी खांचा.
सुका गेलेला मग तो टाक ना.
हा घे मग घे. मला नाही.
कंचा कंचा म्हणजे मना करायला वापरता.
आई मनात नाही लक्षात देतो मी. तेवढं डिश भरलं म्हणून मला काही सुचलं नाही त्याचा.
मी वरला आणि तुला कला सुचला नाही.
मम्मी मम्मी बाजूला
हे बघ.
लाडाचा.
सो आता संध्याकाळ झाली आणि मी तुम्हाला सकाळीच बोललो की कामवाली मावशी आली नाही.
ती आली लगेच.
घरी एका हाताला फेस लागला काही. कोण भांडी घासतो? अरे जुनी मोलकरीण आली.
लाज नाही वाटत मला भांडी का चालवल्या तू?
नाही बाबा, लहान मी रूम मध्ये ठेवून येतो, टेन्शन कोण घेईल तो?
अरे असेल तर तू ठेवशील ना.
हे थोडीशी पण ती रूम मध्येच ठेवतो. आणि इथे पण बघा बाजू, आणि इथे पण बघा बनलेला काय बकरा बकरा एक एक सो हां, पाहुणे आलेत बाहेर. मी दुपारी पण पाहुणे आले तेव्हा ब्लॉग घेतला नाही, कारण मला थोडीशी लाज वाटत होती आणि हे बोलतात की तू बिनलाज आहे, निर्लज्ज आहे. सगळी अफवा आहे गाईज.
मम्मीचा ओरडा ऐकला ते नाही सांगत.
कधी मम्मीचा ओरडा ऐकला?
बस खोटा. लोकांना काय पण सांगतो ब्लॉग मध्ये. असं बेकार ओरडा ऐकला ना मम्मीचा.
कधी ओरडा ऐकला मी? बघू मम्मी जवळ जाता, त्यामुळे मम्मीला विचारून घेतो एकदा. सो आणि बाजूला गं.
नाही, थांब.
आणि इथे काही पाहुणे आलेले आहेत, तुम्हाला दाखवतो. मी मम्मीला शोधतो, मम्मी इथे बोलते आपल्यासोबत. कला फाउंडेशनचे पदाधिकारी आणि पदाधिकारी आलेत आणि सोबत पम्यादादा आहे. सो आपला नाटक आहे उद्या, उद्या 21 तारखेला आचार्य अत्रे रंगमंचावर.
नाटकाचा इथं.
जर तिकिटांचं हे दाखव ना मला.
हा बाबू हा.
तुम्हाला डिटेल सांगतो मी. जमिनीचा पैसा, जसं मी तुम्हाला त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये जेव्हा पम्यादादा भेटला तेव्हा मी तुम्हाला सांगितलेलं, आपला नाटक आहे जमिनीचा पैसा. आपल्या ग्रामीण जीवनावर आधारित हा नाटक आहे आणि खूप छान नाटक आहे, हृदयस्पर्शी नाटक आहे, काहीतरी शिकण्यासारखं असा एक नाटक आहे. उद्या 21 तारखेला संकष्टी चतुर्थी आहे आणि चतुर्थीच्या आधीच म्हणजे आपल्याला संध्याकाळी आपण कामात असतो, त्यासाठी आम्ही दुपारचा टाईम ठेवला आहे. 4 ते 6 आहे ना, 4 ते 6 आहे. नाटक बघून तुम्ही संकष्टीचा उपवास सोडायला जाऊ शकता. सो असा मधला टाईम आहे. उद्या नाटक आहे आचार्य अत्रे रंगमंचावर. आता तुम्ही ब्लॉग आज बघताय म्हणजे आज संध्याकाळी नाटक आहे. सो ज्यांना ज्यांना नाटक बघायचं आहे किंवा आम्हाला जमिनीचा पैसाच्या कलाकारांना भेटायचं आहे, कला फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांना भेटायचं आहे, मला भेटायचं आहे त्यांनी आणि नाटक बघायचं आहे, अशांनी आचार्य रंगमंचावर तुम्ही येऊ शकता. 3-3:30च्या दरम्यान या. नाटक आपलाच आहे, तिकिटाचं किंवा सीटचं टेन्शन घेऊ नका, आपण ते सगळं मॅनेज करूया. काय बोलाल नाटकाबद्दल? नाटक छान आहे. पम्यादा तूच सांग कसं का, म्हणजे नाटकाबद्दल काय बोलशील दोन शब्द?
नाटक बघितल्यानंतर तुम्हाला समजेल आणि 100% आवडेल. फुल तुम्ही एन्जॉय कराल आणि तुमच्या डोळ्यात आसू आल्याशिवाय राहणार नाही. कारण हां,
हां, हे पण मी ऐकलंय की नाटकाच्या शेवटी डोळ्यात पाणी येतं. एक हृदयस्पर्शी नाटक आहे.
आणि 75% कॉमेडी आहे, तुम्ही फुल एन्जॉय करा हा नाटक.
नक्कीच.
आणि 100% मी गॅरंटी देतो तर तुम्हाला आवडेल म्हणजे आवडेलच.
नक्कीच नक्कीच. <laughs> हो,
आणि म्हणजे मांडवाच्या माघारीनंतर हे दुसरे नाटक आहे आपल्या आगरी कोळी भाषेतील, म्हणजे एवढे फेमस झाले.
एवढे प्रयोग झालेत. अच्छा,
आणि नक्की तुम्हाला आवडेल, तुम्ही या, 100% आवडेल.
नक्की. 21 तारखेला संध्याकाळी 4 ते 6चा नाटक आहे. तुम्ही 3-3:30 पर्यंत पोहोचा. आचार्य अत्रे रंगमंच कल्याण. तर काय आता हे जा मम्मी, पंकज बोस चालली. तू कुठे आतमध्ये स्टोर मध्ये घुसत चालली मम्मी?
बोल ना.
पाहुणे पाहुण्यासारखं रवाचा ग.
मम्मी उपास, मम्मी उपासाला दाखवायला लागले.
मम्मी पाहुण्या पाहुण्यासारखं रवाचा ग.
कुठे जेवल्या? मी चाललो मी आलो.
गाडी गेली.
सापडून नवरा चालला तुझा नवरा बा. तर काय आता पंकज भाऊ चाललेले आहेत. पप्पा जाऊ दे ना गुड्डूला.
राहू दे ना पप्पा, नाही ऐकायला.
पप्पा का बोला.
जाऊ दे ना बोललं.
पप्पा जाऊ दे मी.
डोला मरला गुड्डू मला.
हो हो, पंकज भाऊ यांचं म्हणणं आहे का बर्थडेला मी तुमच्याकडे जेवण बनवणार.
100%.
भाऊ तिथे ठेव पाहिजे. रिटर्न गिफ्ट आणले.
काय काय काय?
जावयाचा बड्डे आहे ना 30 तारखेला, 29 ला या. बघू काय ते पुढचं पुढं.
नको, तुम्ही काम सांगता.
आम्ही जोलोची बिर्याणी बनवून खाऊ.
बिंदास.
ती तिखटवाली बिर्याणी.
आता वजन केलाय, 48 किलो आहे. काय रे? ए, वजन केलाय, 48 किलो आहे. 3 दिवसांनी डबल वजन करायला नाही बघू.
आम्ही पाठवली तेव्हा 50 किलो होती, 2 किलो काय दिला?
42 होती, 42 होती, 8 किलो वाढवलाय.
किती? 42 होती.
हा, 42 मध्ये 8 वाढवल्यावर 50 होतात. आता किती, 48 आहे ना?
आता मला डिस्टर्ब करायचा नाही हा 3 दिवस, नाही तर नेवाला यावंच नाही.
बाबा असं नका करू, घेऊ तुम्ही नाही घेवायला आलं नाही तरी मी सोडायला येईन.
नाही तर नेवाला येणार नाही.
मी येईन सोडायला, टेन्शन नको घेऊ गुड्डू.
हे आपण मुंबई फिरू भाऊजी.
चला, बाय बाय.
मी कसं सांगता, 8 दिवस नका, 15 दिवस नका येऊ, गेट बाय बाय.
5-5 मिनिटांनी व्हिडिओ कॉल करायचा, 5-5 काय जाऊन देवाचं नाही अजिबात.
फक्त जिप्पेला मारीत जा.
कॅमेरा बंद.
<laughs>
नाही
मी कसं सांगता, जिप्पेला मारीत जा, आम्ही मस्त फिरीत जा, तुमच्या बायकोला खुश करू.
हाय, सलूनचा जीपे तिचाच आहे सगळा, घ्या करा खाली.
होते का व्यवस्थित?
बा जीजू बोलले आता.
मी काय सांगता, नाता गोता घरी ठेवायचा.
नाता गोता घरी.
हा, सलून मध्ये गेल्यावर पैसे घेवायचं.
बाई, मालकी नुकती आहे.
आम्ही नाही देवा.
तेव्हाच केस कपल्या माझी.
चला.
पण केसा कापाच्या अगोदर जो सलून साफ होता तो झाडू पण तिनेच मरला ना. <laughs>
यो, बाय बाय.
चलो बाय बाय. पोचल्यावर सांगायला या.
हो, येस, चला बाय.
सावकाश जा भाऊ, झोपू नका भाऊ, तिखट बिर्याणी खावायला रेडी राहा.
Bye bye. <laughs> चलो काम.
अब मेरा राज है पूरे घर पे. चल चल भांडी घास, चलो.
तेरा राज है तो हमारा निशु है.
हा कोण निशू?
निशु, निशु राज.
भरत राज निशू.
मग राज कोण?
भरत काकाचा पोऱ्या निशू त्याचा मोठा भाऊ. अगर तेरा राज है तो हमारा निशु है.
वडापाव वडापाव शुभम. चॉकलेट
शिस्तीन पैसे दे परत.
अजून दे.
बस मुक्कीच आज.
दे ना एक पुसक्या किस पण रिकामी उरल्या तुझं.
देता थांब, देता थांब. ती नोट दे, दुसरी नोट देता. ती नोट दे, दुसरी नोट देता तुला. नशिबान असेल ती नोट भेटेल तुला. हा, ती नोट दे पहिले, पहिले ती नोट दे.
देईन. एक हात से दो, एक हाथ से दो, एक हाथ से लो.
हा थांब.
मी तुला दाखवू का?
नाही नाही.
मी का मी एकदाच काढीन, मी एकदाच काढीन किशनच्या हात.
पण तू कसं सांगते, नशिबात असेल तर ती भेटल.
हा.
आमचा अंकल जाते.
हा ग, हा ग.
का ग?
चापून चापून.
हा, जय बघ कडली नोट.
हट. ती नको मला, ती नको मला.
मम्मी बघ, पत्ती केला माझ्या किशनचे पैसे चोरते मम्मी. गुड्डू मार कशी. या पंकज भाऊ, तुमची बायको न्या, ही जुगारी बायको न्या यांच्या. मम्मी किसन.
10ची नोट मामा पाहिलं मी.
आदेश.
दे ना गं बाई, ते हलकट.
ती ती नोट दे, ही नोट जे.
नको ती 10ची नोट, मी बघले. दे ती पण दे ना.
मम्मी, हे 500ची नोट घेतली माझी किशनच्या मम्मी.
You pant फाटली.
अरे जुगार आहे तू, पत्ते केला आले की इथं.
दे ना रा.
कधी?
पैसे मम्मी सांग, मम्मी दे मला. एकच नोट दिली मम्मी.
दिली पोचकी.
दिली. ओचकी तो ओचकी तो अजून.
जा तिकडे.
दे ना, दे ना. दे लवकर. दे ना यार बाई.
हिरवाच आहे.
हे बघ, लांब हो, लांब हो, लांब हो. एक 10ची नोट तुम्ही गुरु ते 100 बदले ते पहिले हारजा. जिंकली जिंकली तर 100 माझं रिटर्न घेन,
हारलो तर?
हारली तर दुसरं then. बघा.
ए, आम्हाला पाहिजे ना.
जे डार्क चॉकलेट बनवले ना ते.
ए जेवते का?
तुम्हाला केलं नाही का?
तुला नाही दिली बाई.
खेळले ना.
बाई, आम्हाला दे दोघीला खायला.
ए कुमार.
बाई, मला पण पैसे.
इकडे ये ना.
जे दिल ते.
आणि मला मला नाही.
बिर्याणी आहे ना? कोण बिर्याणी?
ठीक आहे ना. तू काहीच नाही देणार.
ए, ती आता
आपण.
टेंगा.
मला माहिती आहे, 10 रुपयाची नोट लास्ट होती.
काय?
GLT.
आत्यांचं.
GLT बघ.
हे चला, मेलूया.
GLT.
तुला पिझ्झा खावा लागेल.
आजारी आहे.
GLT मी नाही बघली.
पैसे आरती आरती.
मेल्या.
हे नंबर नेऊन ठेवता.
10 रुपये तुला देस ते त्यांच्या.
20 रुपये. मला
खेला. ए, खेळत नाही का? पैसे दे इकडं, पैसे दे इकडं.
दे माझे पैसे.
तो हात नको, तो हात नको, तो हात नको, तो हात नको.
दे मम्मी माझे.
मम्मी तुला.
मान नको, मी जुगारी हो तुमच्या.
काकी घेतलाच.
मी कवाच केलंच नाही.
माशेल.
मम्मी हे.
खोटी बोलते मम्मी, कवाच खेळत नाही.
मम्मी, दोघी बसूया, दोघींच्या एकीला तर डाव लागू.
पैसे कुठं?
ही आमची दोघांची बंद.
यांची पेक्षा जुगारी कोण असेल? कोण जिंकला?
कोणाच्या बेडरूम मध्ये एवढी घाण नसते तेवढी याच्या बेडरूम मध्ये घाण असते.
काय बाई गुरु, 300 साडे 300.
कचरा पट्टी ती याच्या बेडरूम मध्ये.
दे मग किती आहे? स्वतःनी बसतो भरले नाही ना गुरु.
बाबा बाबा, मी माझे पैसे काय कुठं? माझे पैसे दे गं.
ए.
मिनी दिल तर तिला चापट मारीन. माझ्या नंबर पण नोटीचा नोटीचा नंबर पण माझ्यावर.
बाई पानवती नको लावता जरा.
गुड्डू, 100च्या 4 नोटी आहे.
गुडू हे बाई, हिने पत्ती बघली माझी. आमची दोघांची बंद.
हे माझं 10.
ते माझं 20.
बाबा, दीदी नोटी बघ कवरिया.
अरे ते तिने माझं पत्त बघल्या.
बाबू, ते 100 दे हे मिनी आणल्या.
थांब ना बाई, थांब थांब.
दीदी, मिनी आणल्या ते.
अरे ती मावळे 100ची नोट नेले तिथे.
दीदी, ती मिनी आणल्या ते इकडं. गुड्डू, मी तुझ्या 100ची नोट दिली ती ना?
माझी 100ची नोट. मी तुला कडक नोट का?
कुठं ती? कुठं ती नोट?
तिच्या तिने घेतले.
ओय, पैसे माझ्या 100ची नोट दे इकडं. गुड्डू.
बाई, पत्ता नको उचकू. हे बाई, आणि पत्ता उचक.
बाबा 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 बाबा.
बाई, बघ काय उचकले.
तुमची भाऊ हे चाल.
पॅक.
नाही कला.
कला म्हणजे का माझ्या 100ची नोट दे.
मी त्याची बंद.
हे टाक वीस चाल. अरे 20.
नाही, माझी बंद. बंद.
तुमचे आले ना.
पॅक कर.
माझी ओली.
माझी ती 100ची नोट दे. गुड्डू, हिला मार. ती 100ची नोट होती किचवल्या.
नाही नाही.
गुड्डू होते, गुड्डू होते.
तिने मला बाई, थांब ना, गावाला नको.
दोघा मार घातली.
गुड्डू, 100 रुपये होतं.
हे वीस टाक.
गुड्डू, 50 रुपये तुला, 50 मला.
मी आलो.
गुड्डू.
टाक कुठं याचं.
गुड्डू, 100ची नोट होतं. 50 तुला, 50 मला.
ना बाई, थांब ना बाई, थांब ना. डाव कुठू कशाला?
गुड्डू, 50.
अजून चौकात दोन वेळा वाजलं मी. आई, कुठं चाल कशी माझ्या टाकलं.
गुड्डू, 100ची नोट होतं. गुड्डू, 50 तुला, 50 मला.
हं?
50 तुला, 50 मला.
दीदी, हे 20 तुझं.
हो.
तुला टाकलं.
हो, 70 तुला, 30 मला.
बाई, तू बघ चल पत्ता. ती पलटी घे. थांब, पत्ता बघ. बाई, पत्ता
चला, मी जातो, मी झोपतो बाबा.
हे माझ्या टाकते पण ते.
यांच्या मागे लागून काही होणार नाही.
माझ्या टाक. माझी याची 50.